विटा पालिकेच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी 25 हजारांची लाच स्वीकारताना मिळकत व्यवस्थापकाला रंगेहात ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई कराड रस्त्यावरील विटा हायस्कूल येथे दिनांक 27 रोजी करण्यात आली. पुंडलिक हिरामन चव्हाण, वयवर्ष 49 असे मिळकत व्यवस्थापकाचं नाव आहे.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
याबाबत मिळालेली माहिती अशी की पुंडलिक चव्हाण हा विटा पालिकेत मिळकत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. विटा पालिकेतील त्याच्या एका सहकार्याचे 2 महिन्यापूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी मृत सहकार्याच्या मुलाकडे पुंडलिक चव्हाण सतत पैशाची मागणी करत होता. याबाबत संबंधित मुलाने सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे 20 डिसेंबर रोजी तक्रार केली होती. त्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, दत्तात्रेय पुजारी, पोलीस अंमलदार ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने, उमेश जाधव, चालक वंटमोरे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.